स्व.यशवंत परशुराम शेट्ये (डॅडी) यांच्या स्मरणार्थ टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबई यांच्या सौजन्याने तसंच you me and pen foundation यांच्यातर्फे ऍडव्होकेट शुभांगी झेमसे यांच्या सहकार्याने परशुराम बाग येथे शनिवारी मोफत कॅन्सर पुर्व तपासणी शिबिर आणि समुपदेशन याचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन दुपारपर्यंत दोनशेहून अधिक नागरिकांनी या शिबिरात तपासणीचा लाभ घेतला आहे.
मी कॅन्सर अ, स्वतः पीडित होते आणि त्याच्यामध्ये आम्ही जो त्रास सहन केला, तो जो जर्नी आम्ही सहन केला, त्याच्यातून आम्हाला जाणवलं की अ, कॅन्सर जर वेळीच डिटेक्ट झाला तर त्याच्यावरती उपाय चांगले करता येतात.
आज आपण इथे सर्वजण जमलो आहोत ते आमचे समाजाचे माजी अध्यक्ष आणि ह्या वास्तूचे मालक यशवंत परशुराम शेट्ये ह्यांचं आत्ताच आपल्याला सांगितलं की कॅन्सरने निधन झालं. त्यामुळे सर्व हे जे आता इथे उपस्थित सर्व यंग जनरेशन आहे, प्रत्येकाला काही ना काही कुठे ना कुठे कॅन्सरच्या बाबतीत आपल्या नातेवाईकांच्याकडून किंवा फ्रेंड सर्कलमधून मा- माहिती आहे, कळतं आणि ह्याच्यामुळे माणसं देगा दगावलेली आहेत, दगावत आहेत.